हॅलो, नमस्कार. मी महेश सहदेव कांबळे सर बोलतो. एक सामान्य शिक्षक आहे. गेल्या वर्षी पाच एक दोन हजार चोवीसला माझे गळ्यातील दीड तोळ्याची चेन आणि पा पाच ग्रॅमची अंगठी अ, मी पोलीस आहे असं बतावणा करून घेऊन गेले. अद्याप त्याचा काही शोध लागलेला नाही. मी वारंवार पोलीस स्टेशनला जाऊन संबंधित साहेबांशी बोलतो, पण ते म- ते म्हणतात की आमचा शोध चालू आहे, आम्हाला जरा वेळ द्या. अद्याप अ, अ, अद्याप काही शोध लागला. मी मी सामान्य शिक्षक आहे. आता माझ्या मुलीचं लग्न जवळ आलं आहे. माझ्याकडे काही पैसा अडका नाही, तेवढी माझी पुंजी आहे, ती लवकर लवकर मला मिळण्याची व्यवस्था हवी. त्याचबरोबर त्याचबरोबर दिनांक पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी माझी पत्नी ढोकीला माहेर येथे जात असताना बार्शी स्थानकावर कुणीतरी अज्ञात इसमाने, चोराने अ, तिच्या गळ्यातील अ, दहा ग्रॅम पंच दहा ग्रॅम पंच्याऐंशी मिलीग्रॅमचे गंठण पळविले आहे. त्याचाही अद्याप अ, तपास लागलेला नाही. तरी अ, संबंधितांना माझी विनंती आहे की माझे लवकरात लवकर याची अ, माझी सोनं परत मिळून द्यावी, माझी विनंती आहे.
तुमचं सोनं कुठं चोरीला गेलं?
माझं सोनं श- माझं सोनं सिद्धेश्वर नगर बार्शी येथे दुपारी ठीक पावणे बारा वाजता हा प्रकार घडलेला आहे. आणि माझ्या मिसेसचा प्रकार हा पाच आठ दोन हजार पंचवीस रोजी बार्शी बसस्थानकावर स्वारगेट लातूर या बसमध्ये बसताना साडेचार ते सहाच्या दरम्यान ही चोरी झालेली आहे.
बार्शी बसस्थानकावर पोलीस स्टेशनची चौकी आहे, तिथं तुम्ही त्यावेळेस गेला होतात का?
हो, मी त्यावेळेस गेलो होतो ना.
पोलीस चौकीत कोण होतं का?
पोलीस चौकीमध्ये ते अ, साहेब होते एक, मग त्यांचं काय मला नाव माहीत नाही.
बरं, बार्शी पोलीस स्टेशनला तुमचा गुन्हा नोंद झाल्यानंतर पुन्हा काय पुढे तपास?
अ, पुढे काय तपास नाही आहे.
बरं, पोलीस निरीक्षकांना भेटले का तुम्ही?
पोलीस निरीक्षकांना मी अ, पोलीस निरीक्षकांना नाही भेटलो, त्या संबंधित साहेबांनाच भेटलो. त्या मात्र अ, अ, अशोक रायकर साहेब आहेत, त्यांना मी या संदर्भात भेटलेलो आहे.
काय त्यांनी आश्वासन दिलं?
त्यांनी फक्त म्हटले यांचा एफ आय आर दाखल करून घ्या आणि अ, एवढेच बोलले. आणि मी संबंधित बालाजी कुकडे साहेब यांना मी फोन केलेला आहे, तुम्ही तिथे जावा आणि तुमच्या पत्नीशी तुम्ही सोबत जाऊन तक्रार देऊन या.
दिली का फिर्याद?
हा, फिर्याद दिली, पण त्यांनी झिरो एफ आय आर दाखल केलेला आहे. कारण त्यांच्या मनात असं आहे की हा गुन्हा आमच्या हद्दीत घडलेला नाही, तो ढोकी स्थानकावरती घडलेला आहे, असं त्यांचं मत आहे. मग आम्ही सामान्य नागरिकांनी कुठं जायचं? कोणीतरी ह्याची तक्रार घ्यायला पाहिजे ना.
तुम्ही जिल्हा पोलीस प्रमुख उस्मानाबाद किंवा सोलापूरच्या यांना भेटलेत का?
नाही, मी प्रत्यक्ष काही भेटलो नाही. मात्र का काल परवा पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी डी एस आपले सोलापूरचे एस पी साहेब अतुल कुलक- कुलकर्णी, त्याचबरोबर बार्शीचे पोलीस निरीक्षक बालाजी कुकडे साहेब आणि D Y S P Ashokji अ, रायकर साहेब यांना बाय पोस्ट माझी विनंती अर्ज पाठवलेले आहेत.